अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा मनोज जरांगे पाटील यांचे सामूहिक आमरण उपोषण सुरू. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी. यावेळी आरपारची लढाई असे सांगत सरकारने मराठ्यांना हलक्यात घेऊ नये असाही दिला इशारा. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणामुळे सरकारची कोंडी. सरकार कसा मार्ग काढणार याकडे सगळ्यांचंच लक्ष. अंतरवाली सराटीत उपोषणाच्या पहिल्याच दिवशी लोकांची मोठी गर्दी. जागतिक मतदार दिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय काँग्रेस पक्ष राज्यभरात आंदोलन करत आक्रमक झाली असून याच अनुषंगाने आज काँग्रेसचे माजी मंत्री अशोकराव पाटील यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी बीड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राहुल सोनवणे, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्रीनिवास बेदरे, जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ थोटे, बीड तालुका अध्यक्ष गणेश बजगुडे यांच्यासह जिल्हा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. केज तालुक्यातील चिंचोली माळी परिसरात वाघाच्या पायाचे आढळले ठसे, नागरिकांमध्ये घबराट. वन विभागाकडून हे ठसे वाघाचे असल्याची पुष्टी. नंदुरघाट रस्त्यावर वाघाचे दर्शन झाल्याची शेतकरी सचिन राऊत यांनी वन विभागाला दिली माहिती. वाल्मिक कराड याला मोकापेक्षाही मोठा दणका. कराडची सर्व संपत्ती जप्त करण्यासाठी विशेष न्यायालयात दाखल केला अर्ज. कराडवर होईल ही सर्वात मोठी कारवाई होण्याची शक्यता. कराड अजूनही उपचारासाठी जिल्हा रुग्णालयातच. आज त्याची सिटी स्कॅन करण्यात आल्याची रुग्णालयाची माहिती. पोटदुखीचा आजार असून त्यावर उपचार सुरू असल्याचेही डॉक्टरांचे म्हणणे. वाल्मिक कराडला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली असून न्यायालयीन कोठडीत जात असताना पोटदुखीचा त्रास सुरू झाल्यामुळे तीन दिवसापासून जिल्हा रुग्णालयातच उपचार सुरू. महादेव मुंडे हत्या प्रकरणात पोलीस अधीक्षकांची मोठी कारवाई. पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी महादेव मुंडे हत्या प्रकरणाची फाईल पुन्हा ओपन करून तपास अंबाजोगाई डीवायएसपी यांच्याकडे सोपवण्याचा घेतला निर्णय. महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या दोन्ही मुलांवर सुरेश धस यांनी कालच केले होते आरोप. डीवायएसपी अनिल चोरमारे करणार महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावे यासाठी आज मुंबईत निघाला आक्रोश मोर्चा. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियासह आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, योगेश केदार यांची उपस्थिती.